अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना प्लॅन बी तयार पाहिजे, त्यामुळे मानसिक स्थैर्य चांगलं राहतं. स्पर्धा परीक्षा खर्चिक नाही, पण महागडे क्लास, पुणे व दिल्लीत जाऊन राहणे यातून आर्थिक ताण वाढतो. नकारात्मक विचारांना थारा देऊ नका, असं प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे नवत्रे यांनी केलं. कागल नगर परिषदेच्या वतीनं आयोजित राजर्षी शाहू व्याख्यानमालेत स्पर्धा परीक्षा विषयावर त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सविता माने होत्या. व्यासपीठावर ॲडव्होकेट संग्राम गुरव, माजी नगराध्यक्षा आशा माने यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धा परीक्षेला जीवन मरणाचा प्रश्न म्हणून न बघता परीक्षा म्हणून बघा. अंतप्रेरणा महत्त्वाची असते. स्वतःचं स्किल चांगलं करा. भोकमपट्टी न करता संकल्पनेवर काम करा. शाळेतील प्रगती कमी असली तरी पाया चांगला करून यश मिळवता येतं. चांगली वृत्तपत्रे वाचा, त्यातून चांगल्या दैनिकांची भाषा आत्मसात होते. संदर्भातील वाचनाचा फायदा होतो. अभ्यासक्रमात जे आहे तेच वृत्तपत्रात वाचा व त्यांची टिप्पणी ठेवा. योग, फिरणे, मेडिटेशन यासह छंद जोपासा, या गोष्टी उभारी देतात. पॉझिटिव्ह विचारसरणीच्या माणसासोबत राहा. अभ्यास कुठेही होतो, ते वातावरण आपल्याला माहीत असायला हवं. स्मार्टफोन वापरला नाही, यातून दुसऱ्याचं चांगलं बघण्याचा आपला किती वेळ जातो हे समजत नाही. डिस्टर्ब करतील अशा गोष्टींचा त्याग करा. महाराष्ट्र संस्कृतीचा मला अभिमान आहे. नेहमी सकारात्मक राहा. प्रशासनात खूप चॅलेंज आहेत. लिखाणाची सवय ठेवा, त्यातून हाताने मेंदू ॲक्टिव्ह राहतो व क्वालिटी लिखाणाचा सराव होतो. कोणत्याही सरावाला कंटाळा करू नका. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत मराठी मुले लिखाणात कमी पडतात. स्मार्टफोनवर फोनचा वापर कमी करा. स्वमग्न मुलांचे प्रमाण वाढत आहे. स्वागत मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी केलं तर परिचय तात्यासाहेब मोरे यांनी करून दिला. मनुष्य माशाप्रमाणे पोहू शकतो, पक्षाप्रमाणे आकाशात विहार करू शकतो, परंतु तोच मनुष्य आज माणसासारखे वागू शकतो का, असा समाजासमोर प्रश्न पडला आहे. याचे उत्तर नाही असं मिळतं. याचे कारण म्हणजे आज आपण धर्म, न्याय, नीती आणि संस्कार सोडलेलो आहोत. म्हणून आज देशात अन्याय, अत्याचार, अनाचार आणि भ्रष्टाचार वाढलेला दिसून येतो. तो नष्ट करायचा असेल तर आपण विचारवंत बरोबरच संस्कारवंत होणं नितांत गरजेचं आहे, कारण आमची भारतीय संस्कृती जगात सर्वश्रेष्ठ आहे, असे विचार सुरगीश्वर मठाचे मठाधिपती गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी आपल्या आशीर्वचनात मांडले. ते नूलपैकी रामपूरवाडी येथील सिद्धेश्वर मठात आयोजित शिवनुभव चिंतन कार्यक्रमात बोलताना वरील विचार व्यक्त केले.
प्रारंभी प्रतिभा हसुरे हिने स्वागत केले. गुरुप्रसाद गुरव सर यांनी प्रास्ताविक केलं तर संकल्प हिरेमठ यांनी वेदघोष सादर केला. यावेळी येथील सुकन्या सध्या रशिया देशातील इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये कॉन्सुलर म्हणून कार्यरत असलेल्या स्मिताताई पाटील तसेच अन्नदानासो अन्नदाते अभिलाषा सुदर्शन शिवगोंडा खोत यांचा सत्कार करून सिद्धेश्वर महास्वामीजींच्या अमृत हस्ते करण्यात आला. शेवटी स्नेहल नीलम हिने आभार मानले. यावेळी इराप्पा निलजी, काशीनाथ वजी, रामा खोत, राजेंद्र खोत, मारुती खोत, बाळासाहेब पाटील, अनिल देसाई, ओमकार नायकवडी सह भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाच्या वाटपाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कबूतर पारवाळ याला दिले जीवदान. गडहिंग्लज येथील भारतीय जैन संघटनेचे माजी अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, विधी व न्याय क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे महावीरजी दसूरकर व त्यांचे सहकारी मारुतीजी हनिमाळे यांना आज सकाळी एक पारवाळ जखमी अवस्थेत दिसले. त्या पारवाळाला एका भटक्या कुत्रे चावा दिला होता. ते त्याला भक्ष्य करण्याचा प्रयत्नात होता. त्याचवेळी या दोघांनी मिळून त्या कुत्र्याला हटकवून लावले व जखमी पारवाला गडहिंग्लज शहरातील नामवंत प्राणी व वन्यजीव डॉक्टर वरुणजी धूप यांच्याकडे तात्काळ घेऊन गेले. डॉक्टर वरुणजी धूप यांनी एक नया एक रुपयाही न घेता पारवाळावर उपचार केला. या पारवाळास जखमी पिलास योग्य ते औषधोपचार करून पाठवलं. खरोखरच या तीनही व्यक्तींचे मनापासून अभिनंदन. महावीरजी दसूरकर यांचे सहकारी मारुती हनिमनाळे व डॉक्टर धूप यांच्या कामगिरीत शहरात मोठं कौतुक होत आहे. राजगुरुनगर येथील गोसावी समाजामधील दोन अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्घृण खून केला. त्या नराधमाला कठोर कारवाई करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी आणि पीडित कुटुंबियास न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत, याबाबतचे निवेदन अखिल भारतीय भटके समाज महासंघाच्या वतीनं मंत्री हसन मुश्रीफ यांना कागल येथे त्यांच्या निवासस्थानी देण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे भटके गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलीवर त्यांच्या घराशेजारी राहणाऱ्या परप्रांतीय नराधमांनी बुधवारी पंचवीस डिसेंबर रोजी अत्याचार केले. त्या मुलींची निर्घृण हत्या केली. या घटनेचा निषेध करत अखिल भारतीय भटके समाज महासंघाने पदाधिकारी तसेच कागल येथील गोसावी समाजाने कार्यकर्त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांना त्यांच्या निवासस्थानी निवेदन दिलं. घडलेल्या घटनेचा विरोध करत निषेध व्यक्त करत निदर्शने केली. यावेळी आकाश मकवाने, गुलाब गोसावी, संजय गोसावी, विलास गोसावी, सखाराम गोसावी, प्रकाश सावंत, भगवान गोसावी, सोमनाथ गोसावी गोसावीसह गोसावी समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.